सेमी फायनल पाच सुटला या मैदानातला आणि सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी? पड्याल डस्टर आहे आणि आड्याल त्यांना लढत देत आहेत शाळगावकर. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला मागणे येऊन निकाल घेतला. गाडी क्रमांक सेमी फायनल पाच आणि निकाल तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरण अप्पा कालगाव शाळगाव ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली. आणि तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न मंगेश पवार शिर्डी कैलास सौ प्रतिका संतोष लोंढे देवराष्ट्रे ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचा दोन्ही चालकांचा हार्दिक अभिनंदन.
फायनलसाठी सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला उत्तम शेटगवळी दहिवली बदलापूर, किरणप्पा कालगाव शेळगाव यांचा रायना पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला प्रशांत भैया दिसले सुळेवाडीकरांचा भारत. भारत आणि रायनाची सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र केली धुऱ्या ड्रायव्हर शिवतरकरांनी आणि क्वार्टर फायनलसाठी गाडी पात्र ठरली देवापूरकरांचा हरणे आणि झरेकरांचा डॅशर. सुंदर अशी गाडी पळवली सोमा ड्रायव्हर वाकर वाकरवाडीकरांनी, गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र.
नाही एवढे पळून आले बघू म्हणतेत, असू दे चला, असू दे ना. बाजी आणि पिस्टनची गाडी.